गडमुडशिंगी, तालुका करवीर येथील गोकुळ दूध संघाच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यातील मोलॅसिस टाकीची साफसफाई करताना उष्म्यामुळे निर्माण झालेला विषारू वायू आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे चौघे कामगार गुदमरून बेशुद्ध पडले. त्यांच्या मदतीसाठी धावलेला माथाडी कामगारही बेशुद्ध झाला. जखमींना CPR रुग्णालयात दाखल केले असता संजय कांबळे, वयवर्ष 58, राहणार वसगडे, तालुका करवीर या कामगाराचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला, तर इतर जणांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा पवित्रा रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे व अविनाश शिंदे यांनी घेतला. चौकशीअंती गुन्हा दाखल करण्यात येईल, असे करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर व गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी सांगितल्यावर कांबळे आणि शिंदे यांनी आपला पवित्रा आता मागे घेतला.